नमस्कार. प्रत्येकाच्या मनातलं भाव जाणणारं खुलं व्यासपीठ म्हणजे मायमराठी समूह आणि DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेअंतर्गत मी सौ रुपाली अनिल साखरे माझं एक ललित लेखन सादर करते. शीर्षक आहे एक ढग. आकाशातली वर्दळ काहीशी थांबली होती. धरणीही आता सुखावली होती. सहजच नजर स्थिरावली स्थिरचित्त शांत आकाशात आणि कसा कोण जाणे एक आवाज कानी पडला. तो होता वाफेतून नुकताच जन्मलेला, विकसित होऊ पाहणारा एक ढग. पुरे पुरे आता उगाचच धावणं, जो नेईल त्याच्या मागे नुसतंच फरफटत राहणं. दिखाव्याची उन्हेही नको व्हायला की भरल्या ढगांमागेही नको थांबायला. कधी कधी वाटतं आहे तसंच, आहे तिथेच निशब्द आणि स्तब्ध थांबावं. नेहमी हवाहवासा वाटणारा, लकेर छेडत येणारा वाराही अशावेळी मुजोर वाटतो. नको नको म्हटलं तरी उगाचच येऊन चलबिचल करतो. वेळ लागतो ना काहींना भरायला, तसंच काहीसं. भरण्याआधी आणि ओघळण्याआधी जरासं थांबायचं आहे. नकोच वाटतो नेहमी दिपवून टाकणारा तो प्रकाश. कधीतरी हलकासा कवडसाही व्यापून टाकतो अंतर्बाह्य. मी माझ्यात असतो. मी माझ्यात असतो तेव्हा रोजचंच सुटलेलं काहीतरी खुणावत असतं वेचून घेण्यासाठी आणि निरखून पाहण्यासाठी स्वतःमध्ये. कधी कधी वाटतं फूल होऊन फुलाकडे पाहावं. कधी कधी वाटतं फूल होऊन फुलाकडे पाहावं, त्याच्या अंतरंगात जाऊन हितगुज साधावं, अल्पकाल मिळालेलं समाधान अनुभवावं. स्वतःसाठी दरवळणारी अभागी अत्तरं कितीतरी पाहिली, पण इतरांसाठी परिमल होऊन पाहावं. त्या तृणपात्यांवर एक जलबिंदू होऊन अलगद घरंगळत जात धरणीमातेत घ्यावा विसावा. तर कधी थांबून त्याच्यावर त्याच्या हिरवेपणाचं रहस्यही जाणावं. किती काळ ताटकळत राहावं लागतं ना भूगर्भातून अंकुरण्यासाठी, त्याचं मर्मही जाणावं आणि त्याच्या साधनेचं मर्मही त्याला विचारावं. गूढ तरीही त्या नभाची ओढ कित्येकांना. त्या नभाशीही अंतर राखून भरारी घेणारं एखादं विचारी पाखरू व्हावं.
एक टक पाहत राहावं त्या वृक्षवेलींना. दिवसभर अंग मोडून आल्यानंतर ती स्वतःमध्ये वळताना पाहावं. अंगाखांद्यावर वाढलेला बहर सांभाळताना तर काही बहर सोडतानाही स्थितप्रज्ञ राहावं. कसे असतात ना हे, एवढ्याशा बीजातून एवढा मोठा प्रवास. कितीदा परिस्थितीने वाकले असतील, पण मोडले मात्र मुळीच नाहीत. जपत आहेत आपलं थोराडपण. या थांबलेल्या क्षणातून माझ्या रितेपणात हे सृष्टीचं दान भरावं, त्या सृष्टीचे गुण भरावेत. कृष्णमेघ होण्याचं अल्पकाळ का होईना पण भाग्य मिळावं. आलाच जरी अवचित वारा तर त्याच्यासवे अलगद ओघळावं, अलगद ओघळावं. चला तर मग सहानुभूतीपेक्षाही तदनुभूतीने मनामनातला भाव जाणून घेऊ. भाव साऱ्यांच्याच मनातला. धन्यवाद.